नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मुरबाड मतदारसंघात सध्या चौरंगी अशी लढत पाहायला मिळतेय. त्यापैकी अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरेंचा सध्या बोलबाला पाहायला मिळतोय. नुकतंच त्यांना फलंदाज हे चिन्ह मिळाले असून दिनांक 13 नोव्हेंबर रोजी बदलापूर पश्चिम येथील रमेशवाडी परिसरात अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर प्रचार कार्यालयाबाहेर पथनाट्य देखील साजरं करण्यात आलं. पथनाट्याद्वारे अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या माध्यमातून काय काय कामं करण्यात आली आणि काय अपुऱ्या सुविधा आहेत याचा पाढा देखील वाचून दाखवण्यात आला. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
पूर्वसह पश्चिम मध्ये सुद्धा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन तुमच्या हस्ते पार पडलंय. पत्नी म्हणून तुम्ही खांद्याला खांदा लावून काम करताय, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद तर खूप छान आहे, म्हणूनच आज दादा तिकडे शैलेश वडनेरे मुरबाडला आहेत. आज त्यांची पडताळ दिवस कमी आहेत, त्याच्यामुळे त्यांचा प्रचार चालू आहे तिकडे आणि त्याच्यामुळे आम्हाला इथे आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स आहोत, बहिणी पण आहेत उपस्थित इथे आणि आम्ही सगळे म्हणून इथलं उद्घाटन हे आमच्या हस्ते केलेलं आहे. आज वेस्टला आपला कार्यालय ओपन झालं, खूप छान प्रतिसाद आहे लोकांचा. आणि त्या दिवशी सुद्धा आपलं पनवेलकर पार्क दत्तवाडी इथे दुसरं कार्यालय, पहिलं कार्यालय ओपन झालं. कात्रपला आपलं ऑफिस आहेच आहे, प्रचार कार्यालय, आणि मुरबाडला माऊली चौकात आपलं अजून एक कार्यालय आहे मुरबाडवासियांसाठी आपलं तिथे एक कार्यालय आहे.
आपण स्वतः ग्रामीण भागात प्रचार करताय, काय नेमक्या समस्या आहे तिथल्या ग्रामस्थांच्या? खरंच विकास झालाय का ग्रामीण भागात?
अजिबात विकास झालेला नाही. जे कोणी आपले माजी आमदार आहेत त्यांच्यावर अतिशय लोक नाराज आहेत आणि आता शैलेश वडनेरे हे एक सुशिक्षित, एज्युकेटेड, हायली क्वालिफाईड असे उमेदवार आहेत, ज्यांना विकासाची दृष्टी आहे त्यांना आणि त्यांनी या लोक जनतेसाठी विकास करण्यासाठी ते या ह्याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि आम्ही महिला त्यांच्या अतिशय पाठीशी आहोत सगळेजण.
अभिषेक दादा, तू देखील खांद्याला खांदा लावून प्रत्येक प्रचारामध्ये सहभागी होतो. काय सांगशील, कशा प्रकारे एक युवा म्हणून प्रश्न भेडसावत आहेत, म्हणजे शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा इतर प्रश्न असेल?
नक्कीच. आता या ठिकाणी जे आपलं हे जे 2024 ची जी विधानसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक आमच्यासाठी कुठल्याही प्रकारे वैयक्तिक स्वार्थासाठी ही निवडणूक लढत नाहीये. आम्ही जसं म्हटलं तसं आमचा पूर्ण परिवार या निवडणुकीच्या मिशनमध्ये उतरलाय. हे बदलापूरकर जे आपले आहेत हे कुठल्याही प्रकारे कधीच नुसते बोलून दाखवत नाहीत, हे व्यक्त होतात. जेव्हा आता जे आदर्श विद्यालयाचं जे प्रकरण झालं तेव्हा सुद्धा बदलापूरकरांनी ज्या लोकांना हे झालं त्यांना शिक्षा दिली, त्यांना धडा दिला. तर हे एक रिव्होल्युशन बदलापूरमध्ये होत आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर बदलापूरच्या इतिहासात कुठल्याही अपक्ष उमेदवाराला एवढा प्रतिसाद मिळाला नव्हता आणि मागच्या 20 वर्षात माननीय जे आमदार होते त्यांच्या विरोधात कोणी टीका करायची सुद्धा हिंमत केली नाही, पण ती जी हिंमत आहे ती माननीय श्री शैलेश वडनेरे दादांनी केलेली आहे. आणि जो लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय त्या प्रतिसादांनी आमची अजून एनर्जी वाढते. आणि जे मी आता जसं दादा म्हटला की युवांसाठी, महिलांसाठी, महिलांच्या सेफ्टीसाठी, युवांच्या शिक्षणासाठी किंवा वृद्ध लोकांच्या मेडिकल सोयी असेल, कुठल्याही प्रकारच्या सुविधा या बदलापूर शहरात किंवा मुरबाड विधानसभेत झाल्या नाही. बदलापूर जरी म्हटलं तरी बदलापूर हा भाग बऱ्या प्रमाणात मुंबईशी जोडलेला आहे. तुम्ही जर मुरबाडच्या गावाखेड्यात जाल ना तर त्या लोकांकडे बेसिक सुविधा नाही, ना त्यांच्याकडे पाणी आहे, ना त्यांच्याकडे वीज आहे, ना त्यांच्याकडे गॅस आहे, ना त्यांच्याकडे ट्रेनची सुविधा आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे हा मोठा जो वर्ग आहे हा विद्यमान आमदारांवरती नाराज आहे. आणि 100% जेव्हा 23 तारखेला आपला रिझल्ट लागेल तेव्हा ही सेंचुरी आपलीच होणार आहे आणि विधानसभेत शैलेश वडनेरे दादा हेच आपले आमदार म्हणून जाणार आहे.
यंदा शैलेश दादा आमदार. अरे मतदानाची गाडी सुटली, फलंदाजीवर देऊया जोर, फलंदाजीवर देऊया जोर. यंदा शैलेश दादा आमदार होणार, शैलेश दादा आमदार. अरे रामू, अरे राम राम मित्रा, अरे कसं काय चाललंय तुझं? मी तुला विचारतोय, भले आपल्याशी बोलण्याला कोणाला काही कळणार का? आणि कळलंच तर आपलं कोणी ऐकणार का? तुझ्या तर इकडे मला सांग, चाललाय कुठे एवढ्या घाई घाई?
हा. अरे मी घाई घाई माहिती कुठे चाललोय माहितीये?
हा.
अरे प्रचाराला चाललोय.
अरे प्रचाराला तर मी पण चाललोय, पण मला सांग तू कोणाच्या प्रचाराला चाललाय?
हा. हा. अरे एकच माणसाच्या, एकच असं सुशिक्षित व्यक्तिमत्व म्हणजे शैलेश दादा वंडरे साहेब.
हा. अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललाय बघ.
हा.
जवळजवळ आपल्या या मुरबाड तालुक्यातील या बदलापूर परिसरात फक्त एकच नाव गाजतंय, ते म्हणजे सर्वांचे लाडके.
हा. अगदी बरोबर. हा. शैलेश दादा वंडरे साहेब.
हा, तर बघा मंडळी, आपल्याला काय करायचंय, येत्या विधानसभेला आपल्या सर्वांचे लाडके अपक्ष उमेदवार यांना निवडून आणायचंय.
हा. काय करायचंय? हा. हा. बरोबर. निवडून आणायचंय.
म्हणून 8 नंबर समोरील फलंदाजी हे गोष्ट लक्षात घेऊन, निशाणी लक्षात घेऊन त्या समोरील बटन दाबून आपल्याला आपला हक्काचा माणूस, हा उमदा उमेदवार आपल्याला निवडून आणायचंय.
हा. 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 बरोबर. बरोबर. हा. बरोबर. निवडून आणायचंय.
चला तर मग मंडळी, आपण आपले शैलेशदादा वडनेरे यांना यंदाच्या या निवडणुकीत विजयी करूया आणि निवडून आणूया.
निवडून आणूया. चला तर.
हे.
ए, बायको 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 लवकर ये, आज मी जाम खुश आहे.
काय?
हा, आपल्याला जायचंय प्रचाराला.
अरे कोणाच्या प्रचाराला?
अरे प्रचाराला कोणाच्या म्हणजे आपल्या शैलेश दादांच्या.
शैलेश दादांच्या?
वय वय वय, तुला सांगतो त्यांनी अनेक विकासाची कामे केलेत आणि यापुढे देखील करणार आहेत. म्हणून त्यांना आपल्याला एक काम करायचंय, विधानसभेमध्ये निवडणूक कक्षात जाऊन 8 समोरील बटन दाबून शैलेश दादा वंडरे साहेब यांना निवडून आणायचंय. आणि त्यांची निशाणी काय माहितीये?
वय वय. काय?
फलंदाजी, फलंदाज.
होय होय.
आणि आपल्याला त्यांना निवडून आणायचंय.
होय.
चल तर मग.
चला तर.
हे
तर मंडळी, आपण जेव्हा सकाळी घरातून बाहेर निघतो तेव्हा आपल्याला दोन समस्या भेडसावतातच भेडसावतात, त्या म्हणजे रस्ते आणि रेल्वे. पण आपल्या शैलेश दादा वडनेरे साहेब यांनी काय केलेलं आहे, तर यांनी चांगल्या क्वालिटीचे प्रशस्त मोठे रस्ते बांधून नेण्याचा संघ बांधलेला आहे. आणि एवढंच नाही तर जे मेट्रोचं बांधकाम बदलापूर आणि मुरबाड तालुक्यामध्ये जे रखडलं होतं ते मेट्रोचं बांधकाम सुद्धा आता सुरू करण्याचा संघ बांधलेला आहे. अहो एवढंच नाही तर त्यांनी कोरोना काळात आपल्यासाठी किती काय काय केलंय. कोरोना काळात त्यांनी ऑक्सिजनचे सिलेंडर, रेमडेसिवीरचा साठा पोहोचवलाय, आरोग्य शिबिरं राबवलेत आणि त्याच आरोग्य शिबिरांमधून ज्यांना रोजगार मिळत नव्हता अशा तरुणांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. मग येत्या निवडणुकीला आपल्याला त्यांना निवडून आणायचंय आणि आपल्या सगळ्यांची निशाणी आहे. चला तर मग हे.
आणि एवढेच नाही मंडळी, त्यांनी मुरबाड तालुक्यात रोजगार मेळाव्याचं आयोजन सुद्धा केलं होतं आणि या आयोजनात बदलापूर, वांगणी आणि मुरबाड तालुक्यातील 2200 जास्त तरुणांना त्यांनी विविध कंपन्यांमधून नोकऱ्या मिळवून दिले. आणि तसंच नाही, रस्त्याच्या समस्या, मेट्रोच्या समस्या अशा प्रत्येक समस्या सोडवण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. आणि एवढंच नाही, कुणबी भवन, मराठा भवन उभारण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
अगदी बरोबर.
एवढंच नाही म्हणताय तर मला सांगतो, आपल्या दादाला जर तुम्ही निवडून आणलं तर आपल्या दादा सामाजिक, शैक्षणिक या क्षेत्रात उच्च दर्जाची कामं सुद्धा केले करणार आहे. एवढंच नव्हे तर तुम्हाला सांगतो, बदलापूर शहरात मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालय सुद्धा बांधणार आहेत. एवढंच नव्हे तर मुरबाड तालुक्यात मल्टी स्पेशालिस्ट दवाखाने सुद्धा चालू करणार आहेत. आणि एवढंच नव्हे तर माशाच्या यात्रेत यात्रा करून ना आपले दरवर्षी आपले दादा रुग्णालयाची सेवा पुरवतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. बघा, संपूर्ण मुरबाड तालुक्यात असो किंवा आपल्या बदलापूरमध्ये असो, विकासाची सगळे कामं आपल्या शैलेश दादांनी केलेली आहेत. रस्त्याची कामं असो, लाईटची कामं असो, अहो एवढंच नव्हे प्रत्येक गावोगावी खेडोपाडी पाण्याच्या टँकरची म्हणजे व्यवस्था केली होती. जवळजवळ 42 गावं, 47 पाडे अशा अनेक गावांमध्ये पाण्याची समस्या होती. ही पाण्याची समस्या देखील आपल्या शैलेश दादांनी दूर केलेली आहे. म्हणजे बघा, विचार करा, आपल्या हक्कासाठी आणि जनतेचा विचार करणारा एकच उमदा उमेदवार तो म्हणजे शैलेश दादा वडनेरे साहेब. तर चला मग यंदाच्या निवडणुकीत 8 नंबर समोरील फलंदाजी समोरील निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी आपले शैलेश दादा वडनेरे यांना बहुमतांनी, प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. तर बोला, विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा.